नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला शिवण क्लासचा पहिला दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, तेच मापे परफेक्ट पेपरवरती कसे टाकायचे आणि तो पेपर कटिंग कसा करून पॅटर्न कसं तयार करायचं हे तुम्हाला इथं सांगणार आहे. तर आजपासून बेसिकपासून सुरुवात करणार आहोत आपण. बेसिकपासून म्हणजे ब्लाऊजची मापे घेणे, गळा रुंदी, शोल्डर, मुंड्याचे मापे कसे घ्यायची, आपल्याकडे जर मापाचा ब्लाऊज आला तर त्याच मापाचा ब्लाऊज तयार कसा करायचा, मी तुम्हाला इथं परफेक्ट असं ब्लाऊजचं माप घेऊन पेपर कटिंग दाखवणार आहे. तर आजचा शिवण क्लासचा पहिला दिवस आहे. अशा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला princess cut, four tucks, boat neck, double katori, katori, पूर्ण ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सुरुवातीपासून व्हिडिओ बघितला तर तुम्हाला त्यामध्ये येणारे अडचणी आहेत ते येणार नाहीत. बऱ्याच जणींना कुठंतरी कुठे प्रॉब्लेम येतो, कारण आपण व्हिडिओ स्किप करतो. व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे बिलकुल. स्किप केल्यामुळं काय होतं, थोडे एक दोन पॉईंट मिस होतात. त्यामुळं आपण व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून आपल्याला घर बसल्या परफेक्ट क्लास करता येईल. आणि दररोजचे व्हिडिओ अपलोड झालेले आहे ते बघायचे आहे. तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. त्या प्रश्नाचे उत्तर देईन मी, नक्कीच प्रश्नाचे उत्तर देईन प्रत्येकाच्या. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना ज्या काही अडचणी येतात, आता मी तुम्हाला इथं व्यवस्थित असं समजावून सांगणार आहे, पण तुम्हाला जर काही अडचण आलीच तर ती तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, जेणेकरून तुमच्या अडचणी दूर होतील. तर चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीपासून लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये शिवण क्लास शिकता येईल. तर हा आपला कटोरी ब्लाऊज आहे. सुरुवातीला आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात. कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघताना हा आपण कटोरी ब्लाऊज घेतला, एकदम परफेक्ट ब्लाऊज आहे हा. यामध्ये कुठेही काहीही प्रॉब्लेम नाही, एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजचं माप नेहमी पाठीमागच्या भागाने घ्यायचं, समोरच्या भागाने घ्यायचं नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. जर आपण पाठीमागच्या भागानं उंची न घेता समोरच्या भागानं उंची घेतली तर काय होतं, समोर आपण योगपट्टी लावलेली असते, प्लस कटोरीही वाढवलेली असते आपण, आणि कटोरीही ओढल्यामुळं असं समोरचा भाग ओढला जातो, जास्तीचा ओढला जातो, कारण ही कटोरीही आपली ओढली जाते, योगपट्टी असते तीही ओढली जाते, त्यामुळं उंची जास्त निघते समोरच्या भागाने. त्यामुळं कधीही कुठलाही ब्लाऊज असू द्या, उंची नेहमी पाठीमागच्या भागाने घ्यायची आहे. तर उंची कशी घ्यायची, अगोदर समोर ब्लाऊजला हुक लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून ब्लाऊज आपला व्यवस्थित असा सेट होऊन जाईल, म्हणजे आपल्याला उंची घेताना अडचण येणार नाही. आता ब्लाऊज आपल्याला असा करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने ठेवायचा आहे आपल्याला ब्लाऊज. हा इथं शोल्डर आहे आपलं, हे शोल्डर आणि ही आपली कमरेची बाजू. पूर्ण माप घ्यायचं आहे, किती आहे, कुठलाही ब्लाऊज असू द्या, ह्याच पद्धतीनं माप घ्यायचं आहे ब्लाऊजचं आपल्याला. तर ब्लाऊजची उंची बरोबर 13 इंच आहे, बघू शकता तुम्ही ब्लाऊजची उंची किती आहे, 13 इंच आहे. अशा पद्धतीनं माप घ्यायचं आहे ब्लाऊजचं. ब्लाऊजची उंची किती आहे आपली, उंची आपली इथं 13 इंच आहे, त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करायचं आहे. उंचीमध्ये नेहमी आपण 1 इंच मिक्स करतो, 13 अधिक 1 बरोबर 14 इंच. अशा पद्धतीनं तुम्ही इथं उंची घ्यायची आहे. कोणताही ब्लाऊज असू द्या, तुम्ही ह्याच पद्धतीनं ब्लाऊजची मापं टाकून घ्यायची आहेत. आता उंची झालेली आहे, आता आपण ब्लाऊजची साईज बघूया. तर साईज बघताना समोरच्या बाजूने साईज बघून घ्यायची आहे. ब्लाऊजची साईज नेहमी समोरच्या भागाने घ्यायची. हा हे जे समोरचं हुक आहे आपलं, हे जे आपले काचेचे म्हणजे हुकाचे घरं असतात त्या साईडनी उंची साईज बघायची नाही, उंची पाठीमागच्या भागाने बघायची. आणि साईज बघताना आपल्याला ह्या साईडनं कधीही बघायची नाही, कारण एक्स्ट्रा आपण जी ही पट्टी असते, आईची पट्टी असते, ती पुढं असते, आपली जास्तीची पट्टी असते, त्यामुळे इकडून साईज जास्त निघते. त्यामुळं हुकाचं जे घर आहे आपलं, हे हुक जे समोरचं हुक आहे, समोरपासून इथपासून इथं काकेपर्यंत आपल्याला असं बघून घ्यायचं आहे किती आहे ते. हे काखेतली जे आहे आपले पॉईंट इथपर्यंत आपल्याला हे असं ओढून बघायचं आहे. हा ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा असा. ही काखेतली जी शिलाई आहे आपली इथपर्यंत आपल्याला किती आहे ते बघून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मोजून घ्यायचं आहे. हे असं ठेवायचं, थोडासा ब्लाऊज ओढायचा आहे कारण गोळा वगैरे झालेला असेल तर त्यामुळं ओढून कपडा घ्यायचा आहे ब्लाऊजचा. बघू शकता हे किती आलेलं आहे आपलं 8 इंच आणि ओढल्यावर आपलं किती होतं आहे 8.5 इंच होत आहे. त्यामुळं ओढून घ्यायचं आहे. ओढल्यामुळं आपलं 8.5 इंच होत आहे, कारण ब्लाऊज असा आपला गोळा वगैरे होतो कपडा असल्यामुळं हे असं 8 येतं आहे. आणि ब्लाऊज जर ओढला आपला तर 8.25 इंच येते, 8.25 ते 8.5 इंच येते. त्यामुळे इथं आता आपण कसं माप घ्यायचं, हे असं ब्लाऊज ओढायचा आणि इथं 8.25 इंच घ्यायचं आहे. आपलं ब्लाऊज जर ओढला थोडासा असा तर 8.25 इंच इथं आपलं येत आहे. तर आपण 8.25 इंच घ्यायचं. तर साईज किती आहे आपली, छातीचा चौथा भाग किती आहे आपला, छातीचा चौथा भाग आपला 8.25 आहे. अधिक त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं आहे. कोणताही ब्लाऊज असू द्या, शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं. कुठलाही ब्लाऊज असू द्या आणि साईज कुठलीही असू द्या, मार्जिन जे आहे ते 1.5 इंच मिक्स करायचं आहे, बरोबर. तर 8, 9 आणि 9.5 आणि हे अर्धा 9.75 इंच इथं आपलं येणार आहे, म्हणजे 9.75 इंच आपण इथं घेणार आहोत. अशा पद्धतीने हे माप टाकून घ्यायचं आहे. साईज पण झालेली आहे, आता आपली साईज झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला समोरील गळा बघायचा आहे ब्लाऊजचा. तर समोरचा गळा बघू शकता आपला बरोबर 5.5 इंच आहे. समोरचा गळा आपल्याला बघताना ब्लाऊज सरळ ठेवायचा आणि असा करून घ्यायचा आहे. आणि हे जे समोरचं हुकाचं घर आहे तिथपर्यंत बघायचं आहे. अशा पद्धतीनं 5.5 इंच समोरील गळा आहे आपला.
5.5 इंच आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं. समोरील गळ्यामध्ये कुठलाही ब्लाऊज असू द्या, अर्धा इंच मिक्स करायचा आहे, म्हणजे 5.5 अधिक अर्धा बरोबर 6 इंच झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला मुंडा बघायचा आहे. मुंडा बघताना आता आपल्याला आता जसा समोरचा गळा बघितला सेम पद्धतीनं मुंडा बघायचा आहे की काखेतले जे जॉईंट आहे ते थोडासा बाहीवरती करून घ्यायचे आहे आपल्याला. ब्लाऊज असा ठेवून घ्यायचा आणि शोल्डर जे आहे आपलं, हे शोल्डर इथलं शोल्डरपासून आपल्याला इथपर्यंत किती आहे ते बघून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता 33 साईजचा ब्लाऊज झालेला आहे आपला. तर 5 इंच शोल्डर सॉरी मुंडा 5 इंच तयार आहे, तर अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं. मुंडा कसा घ्यायचा बघू शकता, ब्लाऊज आपल्याला सरळ ठेवून घ्यायचा आहे, बाही थोडी वरच्या साईडला करायची आणि हे जॉईंट जो आहे आपला शिलाईचा काखेमधला तो जॉईंट आपल्याला बघून घ्यायचा आहे. तिथपर्यंत किती आहे आपलं 5 इंच आणि ह्यामध्ये अर्धा इंच आपल्याला मिक्स करायचं, म्हणजे मुंडा किती आहे आपला, मुंडा आपला 5 तयार आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं बरोबर किती आला मुंडा, 5.5 इंच आपला मुंडा आलेला आहे. आणि योगपट्टी जी आहे ते आपल्याला बघू शकता, हे बघा इथं 2.5 आहे आणि इकडं 2 आहे, अशीच मोजून घ्यायची. इकडच्या साईडला आपली 2 आहे आणि इथल्या साईडला आपली 2.5 इंच आहे. तर आपण आता अर्धा अर्धा इंच मार्जिन म्हणजे योगपट्टी आपली 2.5 असेल तर 3 आणि 2.5ची आपण क्रॉसपट्टी घ्यायची आहे. क्रॉसपट्टी म्हणजेच योगपट्टी 3 आणि 2.5ची क्रॉसपट्टी घ्यायची आहे आपल्याला. आता आपण पाठीमागचा गळा बघूयात,
जागा पडला.
पडू दे. पाठीमागचा गळा बघताना वरतून न बघण्याच्या ऐवजी हा जो पार्ट आहे आपला सोपा आणि सहज हा जो पार्ट आहे हा बघायचा किती आहे आपला 5 इंच आहे, ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. पाठीमागच्या गळ्याची उंची काढताना नेहमी अशा पद्धतीनं काढायची आहे, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज सहज सोप्या पद्धतीनं कट करता येईल. पाठीमाग बघा हे 5 आहे, यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं, 5.5 इंच घ्यायचं आहे पाठीमागील गळा. किती आहे आपलं 5 आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं बरोबर आपलं 5.5 इंच झालेलं आहे. आता आपल्याला बाहीची उंची बघायची आहे. बाहीची उंची बघताना आपल्याला तयार ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आहे. बाहीची उंची आपल्याला अशा पद्धतीनं बघायची आहे, किती आहे त्यामध्ये मिक्स करायचं आहे. 5 इंच बाहीची उंची आहे. तर सुरुवातीला आपण बिगर अस्तरचा ब्लाऊज तयार करणार आहोत. 5 इंच बाहीची उंची आहे, बाही उंची किती आहे आपली 5 इंच आहे, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करणार आहोत. बिगर अस्तरचा ब्लाऊज तयार करायचा सुरुवातीला, म्हणजे तुम्हाला परफेक्ट येईल आणि परत अस्तरचा ब्लाऊज तयार करायचा. 5 अधिक 1.5 बरोबर 6.5 इंच आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. ठीक आहे, आता आपल्याला बाहीची रुंदी किती घ्यायची, तर छातीचा चौथा भाग किती आहे आपला 8.25 इंच, तेवढीच आपल्याला इथं बाहीची रुंदी घ्यायची आहे. नेहमी तुमच्या ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग जो येईल तो तुम्हाला इथं बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. बाही रुंदी काढण्याचा हा एक सोपा फॉर्म्युला आहे, म्हणजे इथं आपल्याला 8.25 इंच बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर हीच माप आपण आता पेपरवरती टाकून ब्लाऊजचं कटिंग करूया. आता ब्लाऊज साईडला ठेवू, आपण मापं लिहून घेतलेले आहेत, हेच माप आपल्याला इथं आता टाकायचे आहेत. तर सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्ड पेपर घेतल्याच्या नंतर आपल्याला उंची टाकायची आहे. नेहमी बंद बाजूकडे उंची टाकायची, जेणेकरून दोन्ही भाग आपले एकदाच निघतात आणि पेपर हलत नाही, त्यासाठी बंद पेपर घ्यायचा आहे आणि डबल फोल्ड घ्यायचा, जेणेकरून दोन्ही पार्ट एकाच वेळेस निघतात. त्यामुळं शोल्डर, गळा रुंदी, मुंडा समोरील आणि पाठीमागच्या भागाचं सेम येईल, त्यामुळं ब्लाऊज कसा येणार, परफेक्ट येणार. ठीक आहे, तर आता बघा आपली तयार उंची किती आहे, 13 इंच तयार उंची आहे. नेहमी उंचीमध्ये 1 इंच मिक्स करायचं मी लिहिल्याप्रमाणे, तर 13 अधिक 1 बरोबर 14 इंच उंची इथं घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला, 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी जी आहे ती साईजनुसार घ्यायची असते. तर गळा रुंदी किती घेतलेली आहे आपण इथं 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, बरोबर. आणि शोल्डर आपण किती, आपलं शोल्डर ब्लाऊजचं घ्यायचं राहिलेलं आहे. तर बघा आता शोल्डर किती घ्यायचं आपण, तर ब्लाऊजचं शोल्डर जितकं आहे तुमचं त्यामध्ये पण तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचा आहे. हा पॉईंट आपला माप घेताना राहिलेला, लक्षातून गेलेला आपल्या. तर शोल्डर जे आहे ते आपलं बघू शकता, तयार ब्लाऊजचं शोल्डर 2.5 इंच आहे आणि ह्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे शोल्डर आपण इथं 3 इंच शोल्डर घेणार आहोत, बरोबर. त्याच्यानंतर आता आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे. समोरील गळा किती आहे आपला, 5.5 अधिक अर्धा बरोबर 6 इंच. सुरुवातीला आपल्याला किती घेतले आलेला तयार 5.5 आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे 6 इंच. तर इथं 6 इंचाला मार्क करायचं. वरती 2.5 इंच गळा रुंदी आहे, तर इथंही 2.5 इंचच गळा रुंदी घ्यायची आणि ह्या 2.5 इंचाचा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि हे पट्टीने जे आहे ते मार्किंग करायचं आहे. नेहमी आपण ब्लाऊज कटिंग करताना मार्किंग करताना पट्टीचा वापर करा, जेणेकरून ब्लाऊज चुकणार नाही. ब्लाऊज काय होतं, रेष सरळ नाही आली तरी इकडं तिकडं गेल्यामुळं ते चुकू शकतं. आता आपल्याला इथं समोरील गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं समोरच्या गळ्याला गोलाकार दिलेला आहे. आता आपलं समोरच्या गळ्याचं झालेलं आहे. समोरील गळा झाल्यानंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा किती आहे आपला, 5 अधिक अर्धा बरोबर 5.5 इंच. तर 5.5 इंच आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे, बरोबर. तयार 5 आहे, अर्धा इंच मार्जिन, 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे. वरती 3 इंच शोल्डर घेतला आपण.
तर खालीही आपलं 3 इंच शोल्डर आहे का बघून घ्यायचं आहे. नेहमी वरती माप घेतल्यानंतर खालती घ्यायचं, समोरच्या गळ्याचा असो किंवा मुंड्याचा असो, माप घेतल्यानंतर वरती घेतलं तर खाली घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हा पार्ट इथला आणि इथला सेम यावा. आता 3 इंच शोल्डर घेतलेला आहे. आता आपण हे जे आहे ते पट्टीनं मार्क करूयात. मार्क केलेला आहे पट्टीनं. आपलं शोल्डर वरती आणि खाली बरोबर 3-3 इंच शोल्डर आपलं आहे. बरोबर बरोबर माप टाकल्यामुळं आपलं माप जे आहे ते बरोबर येतं. इथं 5.5 इंच मुंडा घेतला. मुंडा घेतल्यानंतर आता आपल्याला इथं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आता आपला छातीचा चौथा भाग किती आहे? छातीचा चौथा भाग आपला 8.25 अधिक 1.5 इंच बरोबर 9.75 इंच घ्यायचा आहे. तर जेवढं माप येईल ब्लाऊजचं तेवढं घ्यायचं आहे. 8.5 येईल, 7.5 येईल असंच काही नाही. 8.25, 7.25, 9.25, 10.25 असंही येऊ शकतं किंवा 9.75, 8.75, 9.25, 7.75 असंही येऊ शकतं. जितकं येईल तितकं घ्यायचं आहे. आता आपल्याला 8.25 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. छातीचा चौथा भाग 8.25 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इकडच्याही बाजूला मुंडा आपला 5.5 इंच आहे का बघून तिथं मार्किंग करून घ्या, म्हणजे जेणेकरून ब्लाऊज आपला बिघडणार नाही. हे आपण पट्टीनं मार्क करून घेऊया शिलाई मार्जिन आणि छातीचा चौथा भाग. आता हेच माप आपल्याला कमरेला टाकायचं आहे, 8.25 प्लस 1.5 इंच. आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या किंवा कुठलाही ब्लाऊज असू द्या, मुंडेचे आकार आपल्याला 1.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि 1 इंचाचा. तर परफेक्ट मुंड्याला आकार देऊन घ्यायचे आहेत. मुंड्याचे आकार चुकले तर ब्लाऊजमध्ये काखेमध्ये चुना पडतात. कमी मुंडा झाला तर ओढतो ब्लाऊज आणि जास्त मुंडा झाला तर ब्लाऊज लूज पडतो, व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी परफेक्ट मुंड्याला आकार द्यायचे. पाठीमागचा मुंड्याचा आकार कुठलाही ब्लाऊज आणि कोणत्याही साईजचा असू द्या, सेम पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचे आहेत. तर मुंड्याला आकार पाठीमागचा 1.5 इंचाचा दिला, समोरील मुंड्याचा आकार 1 इंचाचा. ही सेम पद्धत प्रत्येक ब्लाऊजसाठी आहे. आता मुंड्याला आकार देताना आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे याचा मध्ये काढून घ्यायचा आहे. किती 5.5चा मध्ये किती येणार आहे आपल्याला, 2.75 इंच. 2.75 इंचाला एक मार्किंग करायची किंवा असंही करू शकता, डबल फोल्ड टेप करायचा, जे अंतर आहे ते आपलं, आणि असं करायचं, सेम अंतर येतं आपल्याला. हे अशा पद्धतीनं डबल फोल्ड टेप करून माप घ्यायचं आहे. तर आता आकार देताना आपल्याला आपल्याकडे करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. व्यवस्थित असा आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. हे मध्ये का काढला तर इथपर्यंत आपल्याला असा गोल आकार घ्यायचा आहे, त्यामुळे आपण तो मध्ये काढलेला आहे. अशा पद्धतीनं आपण आकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार झाला. समोरील मुंड्याला आकार देताना आपण आता समोरील मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि बघू शकता आपण, आणि ह्या असा आकार देऊन घ्यायचा आहे. आपला समोरच्या मुंड्याचा आकार आहे. ब्लाऊजचा जो समोरचा भाग असतो त्याचा आकार हा आपला आहे. हे मुंड्याचे आकार झालेले आहेत. आता मुंड्याचे आकार देऊन झालेले आहेत. तर आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. क्रॉसपट्टीचं माप म्हणजे आपल्याला 3 आणि 2.5 माप टाकायचं आहे. क्रॉसपट्टी आपण ब्लाऊजची तयार 2.5 आणि 2 आहे, त्यामध्ये अर्धा अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे 3 आणि 2.5 घ्यायचे आहे. क्रॉसपट्टी तुमचं हुकलुकच्या बाजूला जेवढं आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, फिटिंगच्या बाजूला जेवढं आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. तयार आपली क्रॉसपट्टी 2.5 आणि 2ची आहे, तर इथं आपण 3 आणि 3.5 इंचाची क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी काढताना सुरुवातीला 3 इंचाला एक मार्किंग करायचं, परत फिटिंगच्या बाजूला आपल्याला 2.5 इंचाला मार्किंग करायचं आहे. परत आपल्याला एकदा इथं बरोबर 2.5 इंचाला मार्किंग करायचं. 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. आणि 2.5 इंचाचा बॉक्स तयार केल्यानंतर हा 2.5 इंचाच्या बॉक्सवरती 3 इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 3 इंचापासून आपल्याला कर्वमध्ये ह्या 3.5 पर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली क्रॉसपट्टी बरोबर येईल, जेणेकरून आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो. जर क्रॉसपट्टी व्यवस्थित असेल ना तर दोन प्रॉब्लेम होत नाही, दोन अडचणी येत नाहीत आपल्याला ब्लाऊजमध्ये. एकतर कटोरी व्यवस्थित बसते आणि क्रॉसपट्टी आणि कटोरी व्यवस्थित बसल्यामुळे ब्लाऊज आपला परफेक्ट असा छातीमध्ये बसतो. त्यामुळे अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्या. आता क्रॉसपट्टीचं मार्किंग झाल्यानंतर आता कटोरीचं माप कसं टाकायचं, छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिनचा मध्य काढायचा आहे. आता आपल्या इथे किती आलेला आहे, 9.75 इंच, बरोबर 9.75 आलेला आहे आपल्या इथं. 9.75चा मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे आपलं 9.75 इंच आहे. 9.75चा मध्य आपल्याला असा डबल फोल्ड टेप ठेवायचा आणि 9.75चा मध्य काढून घ्यायचा आहे, बरोबर. 9.75चा मध्य काढल्यानंतर आता आपल्याला 1 इंचाचा जो मुंडा आहे त्याला इथं खाली बरोबर 2.5 इंचाला मार्किंग करायचं आहे. समोरच्या गळ्याला 1 इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कटोरीचं माप टाकायचं आणि हे पॉईंट आहे ते आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत. गोलाकारमध्ये हे पॉईंट आपल्याला असे सहज आणि सोप्या पद्धतीनं जोडून घ्यायचे. बघू शकता आपली परफेक्ट अशी कटोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं जसं आपण माप घेतलं तेच माप आपण इथं टाकून हे मार्किंग केलेलं आहे. तर बघू शकता सहज सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. आता हे कट करायचं. कट करताना एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करायचा आहे सुरुवातीला. हे असं सुरुवातीला 1 इंचाचा मुंडा कट करायचा आहे आणि दोन्ही पार्ट वेगळे वेगळे केले समोरच्या भागाचं मग आपल्याला मुंड्याचं कटिंग करायचं आहे. सुरुवातीला बघा दोन्ही भाग मी एकदाच कट केले, पाठीमागचा मुंडा दोन्ही एकदाच कट करायचं आणि भाग ज्यावेळेस दोन्ही सेपरेट करू त्यावेळेस समोरच्या भागातून समोरचा मुंडा कट करायचा आहे. मी म्हणलेलं तुम्हाला की समोरचा मुंडा 1 इंचाचा, पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा.
ठीक आहे. आता आपल्याला इथं समोरच्या गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला दोन्ही पार्ट इथपर्यंत कट करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे आहेत आपल्याला. डबल फोल्ड पेपर होता तो आपण सेपरेट करून घ्यायचा आहे. पाठीमागचा भाग आपण साईडला ठेवू. आणि आता जसं आपलं क्रॉसपट्टीचं मार्किंग आहे ना, सेम तसंच आपल्याला इथं कट करायचं आहे. कर्वमध्ये जसा आकार दिला तसं क्रॉसपट्टी झाली. मुंडा 1 इंचाचा कट करायला विसरायचं नाही. हा समोरचा मुंडा आहे. आधी दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे आणि मग समोरचा मुंडा कट करायचा आहे, म्हणजे आपला ब्लाऊज परफेक्ट येईल. आणि हा मुंडा कट करायला बिलकुल विसरायचं नाही. हा मुंडाही कट झालेला आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं माप टाकूयात. कटोरी जी आहे ती कट करून घेऊयात आपण. बघू शकता कटोरी, समोरील पार्ट आणि आपली एकपट्टी असं परफेक्ट तयार होतं. सहज सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्की ट्राय करा म्हणजे तुम्हाला येईल. व्यवस्थित व्हिडिओ बघायचा आणि आपल्याला ते कट करायचं आहे. आता बघा, आता हा आपला पाठीमागचा पार्ट आहे, हा गळा रुंदीचा, हा मुंड्याचा भाग. आता आपल्याला पाठीमागील गळा कसा घ्यायचा, मी तुम्हाला सांगितलेलं खालच्या बाजूने आपण माप घेतलं, बरोबर. वरतून माप घेतलेलं नाही, खालच्या भागाने घेतलं. तर इथंही आपण काय करायचं, खालच्या बाजूने आपल्याला वरती माप टाकायचं आहे. किती आहे पाठीमागील गळा? तयार 5.5, तयार 5 आहे, अधिक अर्धा बरोबर 5.5 इंच आहे. तुमचं कितीही असेल ते त्यामध्ये घ्यायचं आहे. जर तुमचं 4 इंच आला असेल तर 4 इंच घ्या, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करा. 4.5 घ्या, 4.5 असेल तर 4.5 घ्यायचं, अर्धा इंच मिक्स करायचं आणि घ्यायचं आहे. आता आपलं पाठीमागचं तयार किती आहे, 5 इंच आहे. 5 इंच आहे तर आपण इथं 5 इंचाला मार्किंग केली. आता वर आपण समोरील भागाला गळा रुंदी किती घेतलेली, 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली. तर इथंही आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि हे कट केलेलं आहे हे आणि हे आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि इथं समोरील गळा पाठीमागील गळ्याला आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हे आपण पाठीमागच्या भागाचं पण कटिंग करू शकता. सहज सोपं आहे, प्रत्येकाला जमेल अशी आपली कटिंग आहे.
तर तुम्ही बघा एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती सोप्या पद्धतीनं हे केलेलं आहे. तर आता आपण इथपर्यंत बघितलेलं आहे, बाहीची उंची बाहीची रुंदी पण आपण घेतलेली आहे. हे आपलं आता समोरील भागाचं कटिंग आहे, पाठीमागच्या भागाचं कटिंग आहे आणि हे आपलं समोरील भागाचं कटिंग आहे. तर इथं मी तुम्हाला ब्लाऊजची मापं कशी घ्यायची आणि त्याचबरोबर पाठीमागच्या समोरच्या भागाचं कटिंग कसं करायचं हे दाखवलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण बाहीची कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची, ही मूळ कटोरी आहे आपली, या कटोरीपासून आपण दुसरी कटोरी तयार करत असतो. बाही कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची हे आपण एका व्हिडिओमध्ये बघूयात. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण कटोरी कशी वाढवायची आणि बाहीचं कटिंग कसं करायचं हे बघूयात, कारण एकाच व्हिडिओमध्ये पहिला दिवस आहे, जास्त होतं आणि कन्फ्युजन होतं, त्यामुळं आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ बघूयात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला परफेक्ट असं ब्लाऊजचं कटिंग न चुकता येईल. त्यामुळं आज पहिला दिवस आहे त्यामुळे इतकंच बघूयात आणि दुसऱ्या दिवशी आपण बाहीची कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला काय अडचणी असतील तेही तुमच्या दूर होतील, काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि दररोजच्या दररोज व्हिडिओ बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला शिवण क्लास करता येईल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.